आज शनी मंदिरात जाणार आहे मी आता आणि आम्हाला दिवा वगैरे लावायचा आहे, तर आम्ही चाललेलो आहे आता. आणि त्याच्यासाठी आमचं सगळं देवपूजा वगैरे झालेली आहे आणि हे सामान घेऊन चाललो आहे सगळं, उदबत्ते, तेल वगैरे सगळं डब्यात घेऊन चाललेलो आहे. आणि मी जाण्याचा पण थोडासा ब्लॉग शूट करत आहे आणि मी आता निघणार आहे. हे पहा. बघ बघ, चाललो आपण. बघ. बाहेर डॉगी. आम्ही इथं शंकराच्या मंदिरात आलोय, पाहू शकता. आणि इथं शूट करण्याची परमिशन नाहीये, पण थोडंसं आपण आपलं फोटो काढू शकतो, त्यामुळे आम्ही काढतोय. ते पण क्लीन दिसेना. आता इथं पाण्याचे नळ आहेत खूप सारे. लोक सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा येतात तेव्हा इथं थोडंसं पाय धुवून घेतात. ह्या परिसरामध्ये खूप छान असं पाणी आहे आणि 24 तास पाणी असतं. पाय वगैरे धुवून आपण मंदिरात जाऊ शकतो पाया पडण्यासाठी, म्हणजे दर्शनासाठी. आज शनिवार आहे तर मी शनी मंदिरात येते, म्हणजे शनिवारची. पण शनी मंदिरात आल्यानंतर ना वरती पण येते, कारण आज लवकर आले, उशिरा आले नाही, त्यामुळं म्हटलं आता वरती महादेवाच्या मंदिरात पण पाया पडून येऊया. आणि आतमध्ये तर मंदिरात शूटिंग नाही करता येत, बाहेरनंच थोडेसे करतोय आम्ही, कारण मंदिराच्या गाभ्यात शूटिंग करण्यासाठी परमिशन घ्यावी लागते आणि ती फक्त तिथल्याच लोकांना परमिशन देतात, जे कोण मेन आहे तिथले, आपल्यासारख्यांना नाही देत आहेत. त्यामुळं आम्ही पण नाही काढत. इथं बाहेर वगैरे करू शकतो आपण एवढं तेवढं, थोडंसं लोक करतात बाहेर, असं काय प्रॉब्लेम नाही. आणि मी पण इथं थोडीशी शूटिंग करत आहे. पाहू शकता इथला आजूबाजूचा परिसर वरतून मी थोडंसं दाखवत आहे. आणि इथं आम्ही बसलोय दोघीजणी गप्पा मारत. इथं मंदिराच्या बाहेर होती पायऱ्यांवरती येऊन तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण इथं खूप सारा आवाज येतो, त्यामुळं मग आवाज स्टॉप करून नंतर आवाज एडिट करत आहे इथनं. तसं तर आम्ही बोलत होतो, पण तो आवाज आम्ही स्टॉप केला, कारण मागं पण खूप सारा साऊंड येतोय. आणि इथं हे पहा, इथनं वरती येण्याचा हा मार्ग आहे मंदिरात वरती. आणि इथंच शनी मंदिर पण आहे, तुम्हाला मी इथनंच दाखवते. हे पाहू शकता, इथं हे शनी मंदिर आहे. हे जे लोक फिरतात इथं खाली आहे म्हणजे शनी मंदिर, वरती महादेवाचं मंदिर आहे. आणि ह्या टायमाला खूप गर्दी असते शनी मंदिरात. आम्ही खालून पाया पडून वगैरे वरती आलोय, खूप गर्दी आहे. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि आज माझा उपवास आहे, त्यामुळे मी थोडीशी मेथीची भाजी करते. इथं मेथीची भाजी आणि एक भाकरी करणार आहे. आणि ह्या बाकीच्यांना काय चपात्या आहेत आणि कालचं चिकन आहे. कोण खाणार आहे की नाही खाणार आहे मला माहिती नाहीये. माझ्यासाठी थोडीशी भाजी आणि भाकरी करणार आहे. पाहू शकता माझं आजचं रुटीन. आणि मी मंदिरात पण जाऊन आले आत्ताच आणि आल्याच्या नंतर न करते. आणि आता खूप उशीर असं झालंय, 9:30 वाजलेत मला यायला. दाखव रे तिथं घड्याळ, 9:30 झालेले आहेत, पाहू शकता. आणि मी आत्ता भाकरी वगैरे करते कारण आता उशीर तर झालेला आहे, त्यामुळे फक्त माझ्यापुरती एक भाकरी करायची, बाकीच्यांचा स्वयंपाक झालेला आहे. तर मी हे करून घेते पहिले पटपट, मिरच्या वगैरे चिरून. मी आता थोडंसं जिरेची फोडणी आणि हिरव्या मिरचीची फोडणी देऊन मस्त मेथीची भाजी बनवून घेते, एकदम चमचमीत अशी. छान मिरच्यांना भाजते तेलावरती आणि थोडंसं मीठ वगैरे टाकून. आणि मेथीची भाजी मी चाळणीत काढून घेतली स्वच्छ धुवून, जेणेकरून थोडंसं पाणी वगैरे निथळावं त्यासाठी.
आणि माझी मम्मी भाकरी बनवत आहे. दादा इथं सामान बनवत आहे. दादा बोलते दाखवू नको. आज माझ्या मम्मीला उपवास आहे.
भाकरी करून घेते, एकच भाकरी करायची, जास्त काय करायचं नाही. बाकीच्यांची जेवणं पण झालेली आहेत आणि मिस्टर आताच कामावरतून आले, त्यांना पण जेवायचंय. इथं बसले.
आता माझी मम्मी भाकऱ्या टाकून घेणार आहे. आज माझी मम्मी जेवायची राहिली, आम्ही सगळे जेवून बसले काकी. आज माझ्या मम्मीला उपवास आहे, माझी मम्मी भाकरी बनवते उपवासासाठी.
बाहेर गेलतो आपण, त्याच्यामुळं मी राहिली, कारण उपवास सोडून मग जाणं नाही जमत, म्हणून आधीच जाऊन आले मी.
माझी मम्मी परातीत हात धुते.
मग कुठं धुतात?
शनी खराब होतो ना.
परत जेवताना ताटात हात धुवू नये, परातीत धुवायला, परत धुवायला नको काय मग? हा?
नाही, परत धुवा हात.
परातीत धुतला तरी चालतो, परात धुवायला लागतीच की. जेवलं ना की ताटात हात धुवू नये म्हणतात जेवल्यानंतर, परातीत धुतलं तरी चालतंय.
तो कवा
खाणार आहे का भाजी? भाजी चपाती थोडीशी. काय बोलू, भाकरी नैवेद्य दाखव.
माझी मम्मी गॅसवर भाकरी भाजते. मम्मी, तू बोलत असते ना, चटके बसते त्या तवा भेटते भाकर. चटके बसतात ते.
नाही बसत.
आता आपण नैवेद्य दाखवायला चालले. नैवेद्य दाखवते मंदिरात थोडस आणि मग जेवण करते, उपवास सोडते. लय भूक लागली आता. काय बघते, हसते ते माझ्याकडे बघून.
श्रीखंड टाकायचं ना त्या.
थोडंसं पाणी पण देवांना देऊन घेते आधी थोडंसं चारल्यानंतर ना.
बाय मम्मी लाडू राधा राणी और लालाजीला चारत आहे घास.
आणि त्यांचा प्रसाद आधी पण देऊन झालेला आहे आणि आता हे मी माझा पण देतीय.
हो.